भोकरदन तालुक्यातील थिगळखेडा येथे तंटामुक्ती अध्यक्षपदी अंकुश पवार यांची बिनविरोध निवड करण्यात आली. अंकुश पवार हे नेहमी सामाजिक कार्यात त्यांचा नेहमी सहभाग असायचा. त्यामुळे थिगळखेडा गावातील नागरिकांनी अंकुश पवार यांची तंटामुक्ती अध्यक्षपदी बिनविरोध निवड केली. या तंटामुक्ती अध्यक्षाच्या निवडीसाठी ग्रामसेवक ज्ञानेश्वर गवळी, सरपंच यशोदा ढवळे, माजी सरपंच अण्णासाहेब भालेराव, उपसरपंच दीपक परचुरे, कौतिकराव सहाने, कल्याण ढवळे, शांतीराम गाडेकर, सुदाम ढवळे, हरिदास ढवळे, कैलास ढवळे, गजानन सहाने, निवृत्ती भालेराव, अविनाश गाडेकर, भागवत ढवळे, रोहिदास धोत्रे, सिद्धार्थ दाभाडे, पांडुरंग कल्याणकर, प्रकाश धोत्रे, रामकिशन निकाळजे, राजू पवार, नारायण कोरडे, सिद्धेश्वर कांबळे, विलास कांबळे व इत्यादी उपस्थित होते.
नवतरुण तंटामुक्ती अध्यक्ष झाले, त्यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
थिगळखेडा येथे नवनियुक्त तंटामुक्तीचे अध्यक्ष आमचे मित्र अंकुश भाऊ पवार यांची आत्ताच पंधरा ऑगस्टच्या ग्रामसभेत निवड झाली. त्यांचे मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांच्याकडून आम्हाला खूप काही अपेक्षा आहे आणि ते करू शकतात असंही आम्हाला माहिती आहे. त्यांना अं, समाजसेवेची खूप आवड आहे. कुठेही वादविवाद तंटा झाला तर ते शंभर टक्के न्याय द्यायचं काम करतील हे आम्हाला निश्चित माहिती आहे. किंबहुना त्यांना सुखा दुःखात प्रत्येकाच्या ते सहभागी होतातच आणि त्यांना आमच्या स्वीकारलं आणि ते निश्चित चांगल्यापैकी जबाबदारी पार पाडतील अशी अपेक्षा करतो आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
मला जे थिगळखेडा गावाचे जे तंटामुक्ती अध्यक्ष बनवले आहे, त्या तंटामुक्ती अध्यक्षाचं मी पुरेपूर अं, पालन करिता गावाचे जे काही तंटे असतील ते अं, प्रामाणिकपणे कोणावरही अन्याय होणार नाही याची काळजी घेऊन पक्षपात न करता मी त्याचं पूर्णपणे पालन करल आणि जे काही माझ्या गावकऱ्यांनी माझ्यावर विश्वास टाकला त्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही आणि प्रत्येक गावातील प्रत्येक कुटुंबाला मी न्याय देण्याचा प्रयत्न करील. नमस्कार, माझं नाव अंकुश पवार आहे. मला तंटामुक्ती अध्यक्ष थिगळखेडा अशी माझी नियुक्ती झालेली आहे. जे काही माझ्या गावाचे प्रश्न असतील, जे काही तंटे असतील, ते मी प्रामाणिकपणे गावातच निपटण्याचा प्रयत्न करेल आणि माझे जे काही काम असेल ते मी अं, प्रामाणिकपणे अं, करण्याचा प्रयत्न करेल. आणि गावकऱ्यांनी मला अं, जी संधी दिली तंटा मुक्ती अध्यक्षाची, ती मी प्रामाणिकपणे समजा पार करेल असा आभार मानतो आणि थांबतो.